पंधरा जानेवारीला जिल्ह्यातील पाचशे सदतीस ग्रामपंचायत निवडणुकीकरिता प्रत्यक्ष मतदान होणार आहे. त्याकरिता लागणारे निवडणूक साहित्य मतदान केंद्रावर गुरुवारी रवाना करण्यात आले आहे. प्रत्येक तहसील स्तरावरून सदर निवडणूक साहित्य प्रत्येक मतदान केंद्रावर पाठवण्यात आले आहे. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत प्रत्यक्ष मतदान होणार आहे. जिल्ह्यातील एक हजार नऊशे सत्तेचाळीस केंद्रांवर ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तसेच जिल्ह्यात एकशे सत्तावीस संवेदनशील केंद्र असून या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त राहणार आहे. amravati तहसील क्षेत्राकरिता विलासनगर स्थित शासकीय धान्य गोदाम येथे निवडणूक साहित्य वितरित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे जिल्हा प्रशासनाने मतदान प्रक्रियेदरम्यान कोरोना प्रतिबंधात्मक नियमावलीची सक्ती केली आहे, परंतु शासकीय धान्य गोदाम येथे कर्मचाऱ्यांनी सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडवल्याचं चित्र गुरुवारी पाहायला मिळालं. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्याचं आवाहन उपजिल्हाधिकारी वर्षा पवार यांनी केलं आहे.
दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस या दिनांकाला amravati जिल्ह्यात एकूण पाचशे सदोतीस ग्रामपंचायतीचे निवडणूक होणार आहे. कोविड एकोणीसच्या अनुषंगाने देखील सर्व ग्रामपंचायती निवडणुकीकरता सर्व निवडणूक अधिकारी यांनी तयारी केलेली आहे. त्याकरिता मतदान केंद्र हे मतदानाच्या आदल्या दिवशी निर्जंतुकीकरण करण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक मतदाराला मा मास्क हा कंपल्सरी आहे आणि हा मतदान केंद्रावर थर्मल स्कॅनिंग करण्यात येणार आहे. मतदानाच्या वे वेळेत शेवटचा जो अर्धा तास आहे त्या अर्ध्या तासामध्ये एकूण क्वारंटाईन असलेले किंवा कोविड संसर्ग असलेले जे काही मतदार असतील त्यांना मु मतदान करण्यासाठी मुभा देण्यात येणार आहे. मतदारांनी जास्तीत जास्त मतदान व्हावे याकरता मतदारांना आवाहन करण्यात येत आहे आणि मतदानाची टक्केवारी वाढावी या दृष्टिकोनातून देखील तहसील लेवलवरती स जनजागृती करण्यात आलेली आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.